तिकडे जर नदी आहे पाच मिनटावरती खाली, पाच सात मिनिट लागतं चालत जायला. मोठी नदी आहे ती. काल पण तुला दाखवलं व्हिडिओ, कालच्या व्हिडिओमध्ये काल व्हिडिओ दाखवला, आज तुम्हालाही दाखवतो. आणि इकडे बघा टाकळ्याची भाजी भरपूरच आहे, पाहिजे टाकळ्याची भाजी आहे ती. आता मी उद्या गावी जाईन तेव्हा घेऊन जाईन थोडीशी काढून. ही बघा मस्त कोवळी कोवळी भाजी आहे. हा बघा किती भाजी आहेत.
ही ही काढा, ही काढा, ही ही व्हिडिओ कॉल काढा.
हे हे बघा, ही पुरी टाकळ्याचीच भाजी आहे बघा. आणि टाकळ्याची भाजी एवढी आयुर्वेदिक आहे ना, एक नंबर. खरोखर माणसाने ही भाजी खावी पावसाळ्यातली. पावसाळ्यातला भाजीचा रानमेवा बोलतात ना, भारंगीची भाजी वगैरे सगळंच. या चिवारचं बेट, हे आपल्या गावची कसे कुंपण असतात, चिवारचे बेट काय नाही का असतं. चला आता बघूया, आता चाललो आम्ही मासे पकडायला. भावाजी कामाला जाणार होते आपले, छोटंसं काम होतं त्यांचा, पण ते माझ्यासाठी घरी राहिले आज. <laughs> हो, भावजींका मासे करून साठी. हे बघा किती हिरवा हिरवं गार एकदम वातावरण.
हा, ही लावला.
हे बघा इथे काजी लावलेल्या आहेत. ह्या काजी आता दोन तीन वर्षांनी काजीचं उत्पन्न होणार इथे, पण त्याला व्यवस्थित भर वगैरे घातली पाहिजे. भर खत जशी निगा करणार तसं तुम्हाला त्याचं फळ मिळणार. मेहनतीचं फळ कुठे फुकट जात नाही. बघा, हे एक नंबर असं वातावरण आहे. आता आपण कुठे जायचं गरवायला?
इकडे झालं खाली पण फुलले सगळे.
इथून खाली. अच्छा,
इकडं काही टाकण्यासारखं नाही, टाकण्यासारखी म्हणजे बराब जागा हवी ना.
जागा नाही, उभं राहायला जागा नाही मिळणार. हम्म, बरोबर. आणि पाऊस पण नाही आज. बघा असं एकदम मस्त पैकी आहे. हा सूर्य पण दाखवलाय, बघू शकता तुम्ही. पाऊस लागतो, बारीक बारीक वाटतो लागतोय, पण एवढं नाही आहे. आता लोकांनी लावणीला पण सुरुवात केलेली आहे. जिकडे पाणी तिकडे लोक आता लावत आहेत. ते बघा तिकडे मळ्यामध्ये जिकडे जिकडे पाणी आहे तिकडे तिकडे आता लोक लावत आहेत, लावणी लावून घेत आहेत. म्हणजे पाऊस जास्त असला की जास्त पाण्यामध्ये लावायला मिळत नाही भात वगैरे. पाऊस बेतात असला जिथे पाणी असेल तिथे लावू शकतात. कारण मी शेती केलेली आहे, मला थोडा अनुभव आहे. आणि हे पुरी जेव्हा मोठं पाणी येतं पुरं हे पाणी भरून जातं, हे पुरं पाणी भरून जातं. हे हे वाय भाऊ स्मशान, अरे हे स्मशान हे एकदम माळावर, कारण हां बाजूला नदी आहे ना, त्यामुळे स्मशान पण असं घ्यावं लागतं.
हम्म.
हे बघा लोक तरवा काढतात इथे,
हम्म, तिथे इकडनं इकडनं इकडनं.
तरवा काढतात. त्या तुमचा सगळ्यांचा?
हा सगळ्यांना
अच्छा,
सगळ्यांना.
नाही बंगला लोखंडी खांब होते ते जळण जळण गेले होते ते.
हम्म, लोक खांब ते जरा पातळ झालं ते.
हम्म.
ते बघा मळ्यात लोक तिकडे शेती करतायत, लावतायत बघा तिकडे. हे बघा किती माणसं आहेत बघा पुढे तिकडे. पण काय काय लोकांनी शेती सोडली, त्यामुळे हा मळा सगळा ओस आहे, असं आहे. किती उतरा खाली.
तुका हय उडी मारू होय दाखवते.
हां चला, उडी मारू शकतो मी अजून. अच्छा, हे उडी मारे शॉर्टकट, म्हणजे खाली उतरायला नको.
ह्या पाय नसते ना असं मार धरू कावा
हो नको, येतं एवढे काय ते काय एवढा मारू काय, उडी मारू शकतो मी. चला मग आता पुढचा तुम्हाला नदीचा व्हिडिओ दाखवतो. हा झाला आहे दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ. नदीमध्ये गेलो की तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. पण हे व्हिडिओ असं घ्यायसारखंच वाटतात, असं एक वातावरण आहे निसर्गरम्य, सगळं हिरवंगार एकदम. हे बघा टाकळ्याची भाजी किती कोवळी कोवळी आहे, मोठी मोठी भरपूर आहे ना.
टाकलो भरपूर.
लोक का खात नाही ना.
कोण खाणार? थोडी थोडी काय नेणार खाणार जरा जरा.
हा ना. हम्म. आणि ज्या जुन्या लोकांना माहिती आहे टाकळ्याची भाजी, कुरडूची भाजी, भारंगीची वगैरे, ते तर लोक खाणार.
हो हो
नवीन पिढी नाही खाणार, कसली भाजी म्हणतील.
या.
हे बघा सगळं टाकळूच आहे.
हा काय रे?
हे भाऊजी कोणते ओळखीचं भेटलो, तो हाक मारता.
अरे बाबाजी आलेले आहेत रे, त्यांका जरा नदी दाखवतो इकडनं.
नदी आणि मासे पकडूक, मासे वाट बघतात नदी येतात, ते बघता भेटतात काय. तो एक वरती रोड दिसतो तो कुणकवण गेलाय, कुणकवणची आडी, कुणकवण तिकडे कोरला, कोरला ना खाली कोरला, हे कुणकवण, ते कुणकवणची आडी तिकडे बोलतात, मोठी आडी आहे तिकडे ती बघा.
खाली बघ
त्या साईडने रस्ता आलाय तो नडगिव्यातून खाली आलाय ना हा रोड, नडगिव्यातून खाली गेलाय तो रोड पंचमुठाटपर्यंत.
रोड खाली मोठा.
कोंबुर्ले होय ना, कोंबुर्लेतनं खाली गेलाय तो रस्ता.
हम्म.
बापरे एक नंबर. हे बघा लोक तिकडे ट्रॅक्टर नाही, आता काय सध्या बैल लोकांकडे नाहीच, सगळं बैल विकून विकला नाही आणि तो ट्रॅक्टर घेतला नाही तिकडे. भाऊजी जरा पकडा, हे जरा पकडा, हे असं पकडा. तर बघा तिकडे आता ट्रॅक्टरने चिखल करतात ती बघा. तो बघा ट्रॅक्टर, आता बैल नाही आहेत, आता हेच बैल. <laughs> हे बघा ही माणसं तरव काढतात, हे काय आम्ही तरव बोलतो, ही तरव. हे बघा, आणि हे ते गाई सोडल्यात चरायला पाहिजे एवढ्या. एक नंबर सीन आहे हा. हो हो चला.